त्यानं म्हटलं ताई म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या जाईलच असं नाही.
क्या बात है.
नवीन नाती जुळताना पोरी लक्षात ठेव, खूप खोल असते भावनेची खाई.
वा
त्यानं म्हटलं ताई म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या जाईलच असं नाही. आज तुझ्या स्वातंत्र्यासाठी माझ्याही शुभेच्छांचा स्वीकार कर. हा, पण मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही. मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही, कारण कोरडी बंधनं स्वतःवर लादायला मला आवडत नाही. कोरडी बंधनं
वा,
ते महिला दिनाच्या दिवशी लोक फेसबुकवर पोस्ट करतात, मी तुझ्यातली बाई नाही, मी तुझ्यातला पुरुष शोधतो. कशाला शहाणपणा करायचा? हा पुरुष शोधतो म्हणजे तू स्वतःला श्रेष्ठ समजतो का? अरे निसर्गानं जसं तिला घडवलं ती फार श्रेष्ठ आहे, तुझ्यापेक्षा 10 पट श्रेष्ठ आहे. तिला गर्भयातना आहेत, बाळ जन्माला घालण्याचा अधिकार आहे आणि बाळ छातीला पाजताना होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा तुझ्या नशिबात नाहीये.
क्या बात है, वा वा.
माणूस हा या केसमध्ये ऍक्सिडेंटल असतो. स्त्री ही नरक यातना सहन करते, स्वर्गीय आनंद उपभोगते. म्हणजे काय तर ओलाव्याने या जगामध्ये स्त्री जगते. या तुझ्या स्वातंत्र्यासाठी माझ्याही शुभेच्छांचा स्वीकार कर. हा, पण मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही, कारण कोरडी बंधनं स्वतःवर लादायला मला आवडत नाही. आणि मुळात तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो, आई किंवा ताई या लेबल शिवाय सुद्धा.
क्या बात है.
तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो, आई किंवा ताई या लेबल शिवाय सुद्धा. हा कधी कधी अस्वस्थ उतावीळ व्हायला धजावू शकतो, हाडामासाचा सांगाडा तुझ्यातली मादी बघून. कधी कधी अस्वस्थ उतावीळ व्हायला धजावू शकतो, हाडामासाचा सांगाडा तुझ्यातली मादी बघून. म्हणून काय झालं, वासनेच्या उंदराला माझ्या नीतिमत्तेचा डोंगर पोखरणं शक्य नाही, कदापि शक्य नाही. हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला नाही का? हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला, पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या खुळचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही.
वा.
माझा नवरा मला कॉल्स करू देतो, माझा नवरा मला फ्रेंड्स जपू देतो, माझा नवरा मला जॉब करू देतो, माझा नवरा मला माझं स्वातंत्र्य देतो. पण एक पुरुष म्हणून माझा निरागस प्रश्न आहे, तुला तुझं स्वातंत्र्य देणारा तो जहागीरदार कोण?
वा वा.
हल्ली हा समाज तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला, पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या खुळचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही. जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणारं बाळ जुना झाला ना काळ.
हम्म.
जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणारं बाळ जुना झाला ना काळ. पण मग लॅपटॉपवर काम करत करत कानात हेडफोन टाकून बाळ पाजण्याची कला किती सहज आत्मसात झाली तुला.
वा वा.
कधी कधी मला राग येतो, कीव येते, दुःखही होतं. कधी कधी मला राग येतो, कीव येते, दुःखही होतं. जेव्हा जेव्हा पुरुषांची वस्त्रे परिधान करून तू उभी असतेस या तथाकथित समाजापुढे स्वतःमधलं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी, माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही.
हम्म.
माफ कर भाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाहीये. कारण नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण, नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण, परंपरेनं केलेला अपमान, सगळं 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 स्वतःमध्ये सामावून घेऊन सुद्धा नदीसारखं नितळ निखळ प्रत्येक महिन्याला खळाळणार तुझं बाईपण आणि हिमालयाच्या उंचीचं आईपण मला नजरअंदाज करता येत नाही, मला नजरअंदाज करता येत नाही, मला नजरअंदाज करता येत नाही.
क्या बात है, वाह! सुंदर सुंदर सुंदर.
मी या ठिकाणी येताना विचारलं होतं निलेश भाऊला, कोणत्या कोणत्या कविता सादर करू. निलेश भाऊ म्हटले काव्यधाराचा रसिक वर्ग आहे दादा, तो खतरनाक आहे, तुम्ही शेतकऱ्यावर टाका, राजकारणावर टाका, मैत्रीवर टाका, प्रेमावर टाका. म्हटलं प्रेमावर, हा प्रेम तर म्हणे खतरनाक विषय त्याला आवडते. नाही म्हटलं बा ज्येष्ठ लोक पुढे बसलेले असतील, ते दिसायले ज्येष्ठ आहेत. त्याच्या काळजात 22 वर्षाचा तरुण इंस्टाग्रामवर लाईव्ह असतो म्हणे. अत्यंत कमी वेळ आहे, शेवटची मैत्रीची मी कविता घेणार आहे. फक्त तुम्ही सगळे प्रेमावर. कबीरांनी चार ओळीत सांगितलं ना, पाथर पूजे हरिमिले तो मैं पूजू पहाड. मी मगापासनं प्रेमावर काही घेतलं नाही. तुमचा असा गैरसमज होऊ शकतो की बा या माणसाचा प्रेमाला काही विरोध आहे का?